विना नांगरणी शून्य मशागत का करायची? तर आपल्याला आपला उत्पादन काढण्यासाठीचा जो खर्च आहे तो कमी करायचा आहे आणि कमी करायला दुसरे कोणतेच मार्ग राहिलेले नाही. नांगरणीचा खर्च वाचला, शेत तयार करण्याचा खर्च वाचला, पेरणी तर कॉमन आहे, पेरणीचं लागतंय, आंतरमशागती म्हणजे 5-6 वखर पाळ्या, तो खर्च वाचला. इथं ह्या तुरी बघत असाल तुम्ही, हे समोर दिसतंय तुम्हाला माझं तुरीचं पीक कसं आहे. मी समाधानी आहे, कारण माझ्या शेजारी पाजारी ज्या लोकांचे जे पिकं आहेत ते काही याच्यापेक्षा खूप काही चांगले आहेत असं नाही, पण आम्ही त्यांच्या बरोबरीत आहोत, पण खर्चाला आम्ही कमी झालेलो आहोत. राम राम, मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आपण विना नांगरणी तंत्रज्ञान हे प्रत्यक्ष कसं कसं आम्ही वापरत गेलो याचा आज आपण प्रत्यक्ष वस्तुपाठ करणार आहोत. कारण मे महिन्यामध्ये shivar चॅनलचे आमचे योगेश सारंगधर सर आणि त्यांचे सहकारी कपिल हे दोघंही भर उन्हाळ्यात माझ्याकडे आले होते. तेव्हा त्यांनी तुरीचे धसकटं, कापलेले धसकटं माझ्या शेतात उभे असलेल्याचा फोटो केला होता, त्यावेळेला व्हिडिओ केला होता. आता आमच्याकडे मे महिन्याच्या 15 तारखेपासून 8 जूनपर्यंत यावर्षी पाऊस चालू राहिला. 8 जूननंतर आम्ही पेरणीला सुरुवात केली. यावर्षी थोडासा बदल करण्याचा प्रयत्न केला, पण तो बदल माझा फसला. म्हणजे काही गोष्टी ज्या काही ड्रॉबॅक्स आहेत हे विना नांगरणी तंत्रज्ञान वापरताना लोकांना सांगायला पाहिजे की बुवा त्याचा अट्टहास नको की बुवा तुम्ही असंच करा. कारण मी दरवर्षी पेरणी करायचो, तुरीची पेरणी करायचो, पण ह्यावर्षी आम्ही टोकन केलं. टोकन केलं तर त्यावर पाऊस पडला नाही, त्यामुळे ते कोरडी राहिली जमीन आणि सगळ्या पक्ष्यांनी माझे तुरीचे दाणे उचलून नेले. म्हणजे पहिला फटका 5,000 रुपयाचा मला तिथे बसला. म्हणजे पुढच्याला ठोकर मागचा शहाणा, जुनी म्हण गते की ठोकर बसल्याशिवाय माणूस शहाणा होत नाही, तर त्याचा तो फटका बसला. नंतर आम्ही ही जी आहे ही आज तूर जी उभी आहे ही 18 जूनची पेरणी आहे, पेरणी आहे, टोकन नाही. नम्र विनंती आहे की टोकन नाही आहे, ही पेरणी आहे. आणि पेरणीनंतरचा अनुभव असा आहे की हा तुम्हाला सलग दिसत असेल दोन्ही बाजूला, कुठेही एकही दाणा माझा पक्षाने उचललेला नाही. म्हणजे टोकन केल्यावरही खाली दाणा जमिनीतच गेला होता आणि आज पेरलं तरी जमिनीतच गेला होता. पण मला अनुभव आला, प्रत्येकाला येईल असं सांगता येत नाही. आज तुम्ही झाडं झाड पहा, पेरणीचं टोकन केल्यासारखं आहे, परंतु हा अनुभव आला, हा माझा अनुभव आहे, हा सगळ्यांचा नाही, काहींच्याला नसेल आला, परंतु हा येऊ शकतो. तर काय होतं माहिती आहे का, विना नांगरणी शून्य मशागत का करायची? तर आपल्याला आपला उत्पादन काढण्यासाठीचा जो खर्च आहे तो कमी करायचा आहे आणि कमी करायला दुसरे कोणतेच मार्ग राहिलेले नाही.
आता त्यासाठी हे विविध प्रकारचे उपक्रम करायचे. त्याचप्रमाणे जमिनीचा या खर्च कमी करण्याबरोबर जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढ, ही कशी आहे तारेवरची कसरत आहे. खर्चही कमी झाला पाहिजे, जमीनही सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे. हे दोन्ही म्हणजे एका नाण्याचे चित्तही माझे आणि पटही माझं, या दोन्ही गोष्टी आहेत. तर यासाठी आपल्याला आज आपण विना नांगरणी तंत्रज्ञानाबद्दल सविस्तर चर्चा करू, म्हणजे सुरुवातीपासून. आता ही 18 जूनची पेरणी आहे. ही तर या तुरी बघत असाल तुम्ही, हे समोर दिसतंय तुम्हाला माझं तुरीचं पीक कसं आहे. मी समाधानी आहे, कारण माझ्या शेजारी पाजारी ज्या लोकांचे जे पिकं आहेत ते काही याच्यापेक्षा खूप काही चांगले आहेत असं नाही, पण आम्ही त्यांच्या बरोबरीत आहोत. पण खर्चाला आम्ही कमी झालेलो आहोत. खर्चाला म्हणजे आज नांगरणीचा खर्च वाचला, शेत तयार करण्याचा खर्च वाचला, पेरणी तर कॉमन आहे, पेरणीचं लागतंय, आंतरमशागती म्हणजे 5-6 वखर पाळ्या तो खर्च वाचला. आणि जमीन स्वच्छ ठेवायच्या नादात आपण प्रचंड खर्च करत चाललो आहे की स्वच्छ दिसली पाहिजे. कोणी पाहुणा आला, मित्र आला तर काय यार जोशीबा, तुमच्या वडिलांच्या काळात तर फार जमीन एकदम चकाचक असायची, कुठं कधी घाण नसायची, काय तुमचं सगळं गबाळ आहे. परंतु हे वास्तवात जाणं गरजेचं आहे आणि हे तंत्रज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. आणि आता हे जे शेत आहे इथे 7 वर्षापासून मी ह्या तंत्रज्ञानाचा वापर करीत आहे आणि मी प्रत्यक्ष बोलणारा माणूस आहे आणि करणारा माणूस आहे. मी तंत्रज्ञान सांगणारा नाही, कारण आता तंत्रज्ञान सांगणाऱ्यांची कमतरता राहिलेली नाही, त्यांची संख्या खूप झालेली आहे आणि आपला तेवढा अभ्यासही नाही. मी आपला रानगटात शेतकरी आहे, 40 वर्षापासून शेती करतोय, त्यामुळे मी आपले व्यक्त होतोय. म्हणजे मला shivar चॅनलचे जे सारंगधर सर आणि त्यांचे सहकारी यांचेच मला आभार मानायला पाहिजे. सकाळी फोन आला की काका आपल्याला काही व्हिडिओ शूट करायचा आहे, आम्ही उन्हाळ्यात तुमच्याकडे आलो होतो, तर आजची काय परिस्थिती आपल्याला लोकांपुढे दाखवायची. आता हे मित्रांनो बघा, आता ही पेरणी माझी 18 जून 2025ला ह्या खरीपातली आहे. ही पेरणी झालेली आहे. पेरणी झाल्यानंतर काय झालं, 40 दिवस पाऊस नव्हता. 40 दिवस पाऊस नसल्यामुळे मला उगवणीनंतरचं तणनाशक, मी पेरणीनंतरचं लगेच हे तणनाशक आहे ते मारत नाही, उगवणीनंतरचं 20 ते 30 दिवसातलं तणनाशक मारतो. परंतु सलग 40 दिवस पाऊस नव्हता, जमिनीत ओलावा नव्हता, त्यामुळे आम्ही ह्या क्षेत्रात तणनाशकाचा वापर केला नाही. आता तुम्हाला पीक ह्या इथं मधला पट्टा हा इथं गवताचा दिसेल आणि पीक माफक स्वच्छ दिसेल. आम्ही फक्त फक्त पिकाला जे तण त्रास देतं तेवढ्याला माफक कंट्रोल केलंय, त्याचंच नियंत्रण करायचंय. आणि बाकी ह्या मधल्या पट्ट्यात आम्ही आता हे तुम्ही बघा सगळा हिरवागार पट्टा लॉनसारखं झालंय, हॉटेलची लॉन असते त्या टाईपचं आहे. आता हा हिरवा पट्टा झाल्यानंतर आम्ही काय केलं की जो पाऊस नव्हता 40 दिवस, त्यामुळे आम्ही हालचाल केली नाही. म्हणलं जमीन परत उघडी बोडखी करू नये, जमीन आच्छादित राहावी म्हणून आम्ही हिरवं आच्छादन तसंच ठेवलं. आणि त्यानंतर मग आम्ही ग्रास कटरचा वापर केला.
ग्रास कटरचा वापर केला आणि हे गवत कापून टाकले. याला एक 10-12 दिवस, 10 ते 15 दिवस झालेत. आता गवत परत हिरवं व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे हिरवं गवत परत गुडघ्या इतकं येऊस तर म्हणजे आता काँग्रेस काही फुलोऱ्यावर आलं आहे, परंतु बाकी काही जे तणं आहेत यात वेगवेगळ्या प्रकारचे तण आहेत. आता हे बघा, हे जे तण आहे एकदल तण आहे, हे एकदल तण आहे आणि ह्या जे गोल पानाचे तण आहेत, आपण हे जे गोल पानाचे हे कोणते गोल पानाचे हे जे तण आहेत सगळे द्विदल तण आहेत. म्हणजे यात काय झालं की मागच्या वर्षी मी चिपळूणकर काकांना एक प्रश्न केला की बा काका हे मोनोकल्चर होतंय का, कारण मी सातत्याने तिसरं वर्ष आहे माझं इथे हे पीक घ्यायचं. तर त्यांना मी प्रश्न केला, मला शंका येते की बा जसं आज विदर्भात सोयाबीन सोयाबीन सोयाबीन, तिथं पिकाची अवस्था वाईट होत चालली, उत्पादकता घटत चालली. मग त्यांनी मला समजून सांगितलं हे जे एकदल आणि द्विदल जे तण आहे हे सगळं तण तुझ्या हे दोन्ही तण असल्यामुळे इथं मोनोकल्चर होत नाही, त्याच्यामुळे तुझ्या तुरीच्या पिकाला काही त्रास होईल याची चिंता करायची नाही. तर त्यामुळे हा अभ्यास पूर्ण केला. आता याला परत थोडंसं गुडघे इतक्यापर्यंत वाढू द्यायचं, परत ग्रास कटर मारायचं परत एकदा, आणि त्यानंतर आता मघा चालू आहेत, पूर्व आणि उत्तरा दोन पावसाचे नक्षत्र राहिलेत, त्याच्या आधी ग्रास कटर मारून देणे, परत हिरवं तण येऊ देणे, परत तण येऊ द्यायचं आणि त्याच्यावर माफक तणनाशकाची फवारणी करून तण जागेवर जिरवायचं. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रॅक्टिसेसमध्ये आता याच्यात काय काय फायदे झाले, जमिनीची धूप थांबली, जमिनीची हालचाल कमी झाल्यामुळे जमिनीची कणरचना बदलायला लागली, सेंद्रिय पदार्थ जेव्हा जमिनीत जिरतात त्यावेळेला त्यातून डिंकासारखा एक पदार्थ बाहेर पडतो, त्या डिंकासारखा पदार्थ आपल्या जमिनीची कणरचना दाणेदार करतोय, तो एक फायदा झाला. म्हणजे जमीन पाण्याची निचरा, जमिनीची निचरा क्षमता सुधारली, उत्पादकता पिकाची वाढली, कारण जमिनीतल्या जीवाणूंना जमिनीतले मुख्य पिकाचे अवशेष आणि तणाचे अवशेष हे मिळत चालल्यामुळे खालचे जे जीवाणू आहेत हे जोरदार सक्रिय झाले. आणि आज आपण जे दिलेले जे निविष्ट आहेत, ज्या काही दिल्या असतील, मी तर काही अजून काही दिलेलं नाही याला, पण जे काही दिलेलं आहे त्याचं ते मुख्य पिकाला पोचवत आहे. आणि आज माझं पीक हे सुदृढ आहे आणि वैयक्तिक मी समाधानी आहे. आणि आता शेतकऱ्यांना उत्पादन वाढीपेक्षा उत्पादनावरचा खर्च कमी करणे, उत्पादनावरचा खर्च कमी झाला पाहिजे आणि जमिनीचं आरोग्य सुधारलं गेलं पाहिजे. यासाठी विना नांगरणी शून्य मशागत SRT किंवा संवर्धित SRT आणि संवर्धित शेती काही ठिकाणी बेड केले जातात, परंतु मी आधी सुरुवातीला प्लेन सरफेसवर सुरू केलेलं असल्यामुळे मी काही बेड केलेलं नाही. परंतु या तंत्रज्ञानाचा आणि मुख्य सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तण निर्मूलन करण्यापेक्षा तण व्यवस्थापन करा. आज आपल्याकडे काही आलं की त्याचं निर्मूलन करायचं, कोणतं कीड रोग आला की त्याचं निर्मूलन करायचं, हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. आणि बांधबंदिस्तीवरचा जो जैविक अधिवास आहे किंवा जो ज्या सगळ्या वनस्पती ह्या राहू द्या, बांध वेगवेगळ्या वनस्पतीने भरलेले राहू द्या, ते जैविक किडीचे कुंपण आहेत, या मुख्य पिकावर येणारी कीड तुमच्या बांधावर थांबते, हे जुन्या काळचं आपल्याला उदाहरण आहे. पण आज बांधही आम्ही स्वच्छ ठेवतोय, त्याच्यावरही तणाची काडी उगू देत नाही. तर ह्या गोष्टीकडं थोडंसं गांभीर्याने विचार करा, कारण गांभीर्याने विचार केल्याशिवाय आणि अभ्यास केल्याशिवाय कोणतंच तंत्रज्ञान यशस्वी होत नाही. आणि यात काय तुम्हाला द्यायचं घ्यायचं नाही. आणि माझं म्हणणं आहे, तुम्हाला शंका वाटत असेल आमच्यावर, एखाद दोन ओळी करा ना हो. माझी नम्र विनंती, एखाद दोन ओळी करा तुम्ही. तर असं करा आणि चांगलं तंत्रज्ञान जास्तीत जास्त लोकांनी वापरा आणि फुकटात सेंद्रिय कर्ब वाढवा, फुकटात सेंद्रिय कर्ब वाढवा. आज पैसे टाकून कोणताही सेंद्रिय कर्ब वाढवू शकत नाही. ह्या गोष्टीचा बारकाईने विचार करा आणि विना नांगरणी तंत्रज्ञानाचा अभ्यास करा. आधी अनुभव घ्या, छोट्या प्रमाणात घ्या, पटलं तर घ्या, नाही पटलं तर तेवढ्या आम्हाला दोन शिव्या द्या, त्याच्यातही आम्हाला राग येणार नाही, काका तुम्ही बोगस गोष्टी सांगताय. आणि तुम्हाला काही वाटलं तर डायरेक्ट माझ्या शेतात या, मी तुम्हाला माझा संपर्क नंबर देतो. माझा नंबर आहे 9850509692. हा 24 तास सुरू असतो. काही कामात व्यस्त असलं तर त्याच्यानंतर मी मिस कॉल, प्रत्येक मिस कॉलवाल्याला फोन करतो. तर काही शंका असेल तर प्रत्यक्ष या डोळ्यांनी पहा. आमच्या काही चुका घडलेल्या आहेत यावर्षी, जसं टोकनची चूक घडली, त्यामुळे काही ठिकाणी आमचं पीक खालीवर झाले. मग त्या चुका आता पुढच्या वर्षी आपले जुने लोक म्हणायचे कानात आणि डोळ्यात 4 बोटं अंतर असतं, ते जर नसतं केलं तर कसं कळलं असतं. किंवा पुढच्याला आता आम्हाला ठोकर लागेल, तुम्ही मागचे शहाणे व्हा, तुम्हाला ठोकर लागली तुमच्या पुढचा शहाणा होईल. तर आज जे जमिनीचा सेंद्रिय कर्ब, जमिनीची धूप आणि पिकाचा दर्जा ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून हा जर सगळ्यांना वाढवायचा असेल तर विना नांगरणी शून्य मशागत ह्या तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त लोकांनी वापर करावा. पैसे जास्त कमवणारे डाळिंब, द्राक्ष, मोसंबी हे लोक याचा वापर करायला लागले. आणि एक तुम्हाला विनंती आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात यासाठी अनेक विविध प्रकारचे गवत कापणी यंत्र, ग्रास कटर्स, ट्रॅक्टर अटॅच, माणसाने मारण्याचे हे सगळे तुम्हाला अनुदानावर मिळणार आहेत. आज 7000 खेडी त्या योजनेच्या अंतर्गत आले, तर जास्तीत जास्त लोकांनी मला वाटतं त्याचा लाभ घ्यावा. आणि माझं म्हणणं आहे, प्रत्यक्ष पहा, प्रत्यक्ष डोळ्यांनी येऊन पहा. आणि मागचा व्हिडिओ त्यांनी माझा मुद्दामून देवगाव फाटा ते शेत हा बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओचा 5-25 जण माझे त्या व्हिडिओने माझ्या शेतात आले माझ्या आधी, काका तुम्ही कुठे, आम्ही तुमच्या शेतात पोहोचलो, स्मशानभूमीपासून वर आलोय. तर जास्तीत जास्त फायदा घ्या, संवाद करा आणि संवादातूनच मार्ग निघणार आहे. आणि आपल्यालाच आपला मार्ग काढणं आहे, आपल्याला कोणीही आज म्हणजे सक्षम मार्ग देऊ शकणार नाही. शोध हीच जननी आता समजा. तर ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा आणि ह्या तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करा. आणि मी आता काय फार वेळ घेत नाही, कारण पाऊस सुरू झाला, आता हा आमचा पावसात व्हिडिओ चालू आहे. तर धन्यवाद आणि परत परत असंच भेटत राहू. पुढचा टप्पा अजून महिना 2 महिन्यांनी परत एकदा ह्या यूट्यूब माध्यमाच्या माध्यमातून आपण भेटू. धन्यवाद. हे तंत्रज्ञान सांगणारे कबूल करत नाहीत त्यांची चूक.
आपल्याला काय जे आहे तर आपलं नाही ते तंत्रज्ञान भ्यायचं कशाला, आपलं नाही आहे ते तंत्रज्ञान, त्यामुळे चूक कबूल करायची आणि त्याच्यातून शहाणं व्हायचं ना.
शहाणं व्हायचं.
आता आम्हाला लागवड टोकन करून नाही झालं, मग चल पुन्हा करू,
बरोबर.
पुढच्या ठोकर मागचं शहाणं या तत्वाने आणि खूप लोक फॉलोअर्स झालेत. आणि तुमचे एक आभार, शिवारवाल्यांचे आभार आहेत ना, तुम्ही येताय ना, कोणता चॅनलवाला येतो, कोणी येत नाही.
नाही, ते लोकांचं पण आमच्यावर दबाव आहे, लक्षात घ्या.
<laughs> चला धन्यवाद.